की आत्ता मला म्हणालास की पहिल्यांदा प्लॉट सुरू व्हायच्या वेळेला शेंडाळी आली होती, मग
हो, शेणाडी आली होती, पण ते आपली अन्नपूर्णा वापर केला, शेणाडी गेली.
बर त्या अन्नपूर्णाच्या वापराने गेली शेंडाळी, तुला दुसरं रसायन वापरता वापरावं
हो.
नाही नाही
लागलं वापरायला लागलं नाही ना?
नाही. नाही.
नाही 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 नक्की.
नक्की? बर. आणि भूसुधारक किती सोडलं आपण ह्या प्लॉटला जमिनीमध्ये? कि ड्रम कितीचा केला होता?
जमिनीमध्ये दोनशे लिटर पाणीचा.
दोनशे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑरगॅनिक. आज आपण ह्या प्रयोगशील आणि माझ्या तरुण शेतकऱ्याच्या शेतावर आलो आहोत. आपल्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे ज्या लोकांनी रसायन सोडलं आणि नैसर्गिक आणि पारंपरिक शेती चालू केली, अशा या एका सुंदर भाजीपाल्याच्या प्लॉटला मी आलो. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील हे एक गाव आहे, धुळे जिल्ह्यातील हे एक गाव आहे.
धुळे जिल्हा, शिंदखेडा तालुका.
आणि हा माझा शेतकरी मित्र, ज्याची तुम्हाला मी ओळख करून देतो, तो त्याच्या आईवडिलांना ह्या शेतामध्ये उत्कृष्ट मदत करतोय. सर्व प्रकारची भाजीपाला तो करतो आहे. अत्यंत प्रयोगशील, वय जरी त्याचं लहान असलं तरी त्याची धडपड मी आल्यापासून बघतो आहे. अतिशय उमदा हा माझा तरुण शेतकरी मित्र त्याच्या आईवडिलांच्या बरोबर शेतीचे धडे गिरवतोय आणि अत्यंत यशस्वीरित्या नैसर्गिक शेती करतोय. आपण त्याची ओळख करून घेऊया आणि त्याचा नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीमधला अनुभव आपण आज त्याच्या तोंडातून ऐकूया आणि त्यानंतर त्यांच्या वडिलांचा सुद्धा अनुभव आपण ऐकायचा आहे. आपण सुरू करूया. नमस्कार, तुझं नाव मित्रा शेतकऱ्यांना सगळ्यांना सांग, तुझं नाव काय?
नमस्कार. तुषार विलास बच्छाव, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, गाव मालपूर.
हां, बर, गाव मालपूर.
हो.
तू किती दिवस ही शेती करतोयस वडिलांच्या बरोबर?
दीड वर्षापासून करतो.
दीड वर्षापासून करतोय. हा जो प्लॉट आहे हा वांग्याचा प्लॉट आहे.
हो, वांग्याचे प्लॉट आहे.
ह्याचं वय साधारण किती आहे?
याचं वय तीन महिने, नव्वद दिवसाचा प्लॉट आहे हा.
तीन महिने आहे, बरोबर. हा नव्वद दिवसाचा प्लॉट आहे.
हो.
आणि याचा तोडा कधी सुरू झाला? पहिला तोडा कधी आला जो छोटा सुरू झाला तो?
पहिला तोडा तिसरा महिन्यानंतर.
तिसऱ्या म्हणजे दोन महिन्यानंतर आला.
हो.
हां, बरोबर. हा प्लॉट नव्वद दिवसाचा आहे की एकशे वीस दिवसाचा आहे?
नव्वद दिवसाचा.
नव्वद दिवसाचा आहे, <coughs> बरोबर. आता जे तोडे सुरू झालेत, हे तोडे दिवसाला तुला किती किलो वांगी निघतायत आता?
एक क्विंटल.
एक क्विंटल वांग निघते, म्हणजे शंभर किलो वांग हा मुलगा दररोज तोडतोय.
हो,
दररोज तोडतोस,
हां, दररोज.
रोज तोडतो.
बरोबर. आणि हा परिवार जो आहे ना, बच्छाव परिवार, हा दररोज याचे आई वडील मार्केटमध्ये होलसेलला न जाता स्वतः मार्केटला भाजी विकतायत आणि त्यांना तीस ते चाळीस रुपयाचा दर मिळतोय. अतिशय छान पैसे मिळत आहेत. आता हा जो सुंदर प्लॉट आपण बघतोय, अतिशय वांग्याने भरलेला निरोगी प्लॉट आहे, नैसर्गिक म्हणजे विषमुक्त प्लॉट आहे.
तू मला सांग तुषार की ह्या प्लॉटला रासायनिक खताचा वापर केला आहेस का?
नाही.
काही केला नाही?
नाही.
नक्की शेणखत घातलंस ना?
हो. हो, शेणखत.
बरं बरं आता तू मला सांग की आत्ता मला म्हणालास की पहिल्यांदा प्लॉट सुरू व्हायच्या वेळेला शेंडाळी आली होती, मग
हो, शेणाडी आली होती, पण ते आपली अन्नपूर्णा वापर केला, शेणाडी गेली.
बर त्या अन्नपूर्णाच्या वापराने गेली शेंडाळी, तुला दुसरं रसायन वापरता वापरावं
हो.
नाही नाही
लागलं वापरायला लागलं नाही ना?
नाही. नाही.
नाही नाही नाही, नक्की.
नक्की? बरं. आणि भूसुधारक किती सोडलं आपण ह्या प्लॉटला जमिनीमध्ये? कि ड्रम कितीचा केला होतास?
जमिनीमध्ये दोनशे लिटर पाणीचा.
दोनशे लिटरचा ड्रम केला होतास.
हो.
मित्रांनो तुम्ही ऐकताय ना, ह्या वांग्याच्या प्लॉटला, सर्वांच्याच प्लॉटला वांग्याच्या आजकाल शेंडाळीचा प्रादुर्भाव फार पसरलेला आहे. तसाच या माझ्या तरुण शेतकरी मित्राच्या सुद्धा प्लॉटला शेंडाळी आली होती. मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं आमच्या कार्यालयातील सर्व लोकांनी जे मार्गदर्शन केलं त्यानुसार त्यांना ऑनलाईन अन्नपूर्णा हे झाडपाल्याचा काढा त्यांना मागवला आणि आपल्या शंभर एम एम एलचा जो डोस आहे त्या शंभर एम एल प्रमाणे त्यांना ह्या प्लॉटवर फवारणी घेतली आणि त्याची शेंडाळी एका फवारणीमध्ये गेली, बरोबर?
गे हां, बरोबर आहे.
हो, एकच फवारणीमध्ये.
एकाच फवारणीमध्ये त्याची शेंडाळी गेली. त्यानंतर त्यानं शंभर ग्रॅम भूसुधारक दोनशे लिटर पाण्यामधला आपला जो डोस आहे तो डोस जमिनीमध्ये दिला आणि त्याच्यावर हा प्लॉट आज हा मुलगा काढतोय, बरोबर ना? तेवढंच दिलं, दुसरं काही केलेलं नाही.
द दही दोन किलो गूळ.
नाही.
हां, ते दही दूध गुळ घातलेला आहे त्याच्यामध्ये तयार करताना.
हां.
भूसुधारक तयार करताना दोनशे लिटरच्या ड्रममध्ये शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम भूसुधारक, दोन किलो गूळ, एक लिटर दुधाचं दही याचं कॉम्बिनेशन करून आठ दिवस ठेवल्यानंतर त्यांनी हां हां त्यांनी सगळं ढवळलं ते आणि त्यांनी ते सोडलेलं आहे.
गोटा गो गोट गोटाचं.
त्याचा उत्कृष्ट रिझल्ट आज तुम्ही प्लॉटमध्ये बघताय. अतिशय निरोगी हिरवागार प्लॉट आणि उत्पन्न त्यांना भरपूर देत आहे. तू मित्रा मला सांग की भूसुधारक अन्नपूर्णा सोडल्यानंतर तुझ्या प्लॉटमध्ये पुन्हा कुठला रोग आला का?
नाही नाही
नाही, कोणताच रोग आला
कुठली अडीअडचण मामा
नाही
नाही.
ह्याच्यामध्ये आली?
नाही नाही दादा.
प्लॉट सगळं सुंदर झाला.
हो हो.
हे सोडून तुम्ही दुसऱ्या कुठल्या पिकांना अन्नपूर्णा आणि भूसुधारक वापरलं?
गिलक्याला, मेथीची भाजी.
गिलक्याला वापरलं, मेथीची भाजी आणि अजून
हो, आणि मुळाला.
मुळा मुळाला पण वापरले बरं का.
मुळ्याला वापरलं, वाप सगळ्याला वापरलं.
हां,
हो.
तर ह्या तिन्ही गिलका, मुळा आणि ह्या सगळ्या मेथीची भाजी या तिन्ही पिकांना, पालेभाज्यांना तुमचा रिझल्ट कसा आला?
एक नंबर रिझल्ट आहे.
एक नंबर आहे.
एक नंबर रिझल्ट आला. छान आहे, तुम्ही खुश आहे सगळे,
हो.
हो.
उत्पादन चांगलं आलं.
हां.
हो.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्या सगळ्या पिकांना कुठला रोग आला का, आजार आला का?
नाही नाही नाही
नाही, कोणताच आजार
अन्नपूर्णा भूसुधारक सोडून दुसरं काय वापरलं का त्याला?
नाही, काहीच वापर.
नाही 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 काही नाही बरं का, काही नाही वापरलं.
तेवढ्यावरच आला.
हो.
हो.
आता तुम्ही मला सांगा की तुम्ही स्वतः ते खाऊन बघितलंय का?
मग
हो.
त्याची चव कशी आहे?
एक नंबर सेवा.
न नरम लागतात.
नरम.
हो.
म्हणजे तुमचं रासायनिक पद्धतीचा भाजीपाला आणि आपला नैसर्गिक भाजीपाला याच्यामध्ये मामा फरक जाणवला?
हां. नाही नाही नाही, मग फरक राहतात.
जाणवला तुम्हाला? जाणवला काय?
हां.
तुम्ही अनुभवी शेतकरी जुने आहे, तुम्हाला माहिती आहे ते फरक जाणवला ना तुम्हाला?
आ- नाही नाही. हो हो.
तुम्ही नरम झाला, मुळा मोठा आला, चांगले आहेत, सफेद आला मुळा, अरे वा मस्त.
नरम आणि मुळा मोठा, सफेद.
तुम्ही मला सांगा की तुम्ही आत्ता मला सांगितलं हा तयार झालेला भाजीपाला तुम्ही आणि तुमच्या पत्नी मार्केटमध्ये विकता, बरोबर? म्हणजे यांचे हां आजोबा, अरे बाबा आजोबा आहे.
नाही, यांचा पण मी यांचा आजोबा आहे. हां.
तर तुमचे वडिलांनी जेव्हा तुझी आई विकायला जाते तेव्हा त्यांचा तिथला ग्राहकांचा अनुभव काय?
हो.
ते विकतात ना जेव्हा,
गिऱ्हाईक सांगतो, तुमच्याशिवाय आम्ही वांगे कुठंच घेत नाही.
बर असं सांगतायत लोक.
बर.
मुळा
हो, लोक मुळा
हां, बाळे घेत नाहीत,
भाजी.
वाट बघत असतात आमच्या इथे.
तुमची वाट बघत असतात.
हो, म्हणजे दोन तीन झाला ते गिऱ्हाईक त्यांचं त्या.
<laughs> हां, गिऱ्हाईक थांबतंय त्यांचं.
हो.
शेतकरी मित्रांनो, अतिशय उद्बोधक आणि छान, मला फार समाधान आहे. आज ह्या तरुण शेतकरी मित्राला ही एनर्जी मिळणार आहे, हा आशीर्वाद मिळणार आहे. आता त्यांना सांगितलं, त्याचे आई वडील जेव्हा इथली वांगी, मुळा, भाजी घेऊन जेव्हा विकायला मार्केटमध्ये जातात तेव्हा त्यांच्याकडे येणारा ग्राहक हा यांच्या आईबाबांची वाट बघतो आणि यांच्याशिवाय दुसऱ्यांची वांगी खात नाही असं तो म्हणाला. मुळे सुद्धा ते दुसऱ्याकडनं घेत नाहीत.
नाही.
याचा अर्थ कळतो का मित्रांनो? आज ह्या कष्टकरी कुटुंबानं नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला विषमुक्त भाजीपाला जेव्हा समाजातील लोक खातायत तेव्हा त्याची जी चव बदलली आहे, त्याचा जो गुणधर्म त्याच्यामध्ये आलाय निसर्गाचा, तो सर्व लोकांना आवडतोय आणि लोक यांचे आई वडील मार्केटला जाण्याची वाट बघतायत, दुसरीकडून रासायनिक भाजीपाला घेत नाही आहेत. ऐकलं ना? मी हेच नेहमी भाषणामधून सांगतो की नैसर्गिक पारंपरिक पद्धतीने भाजीपाला केल्यानंतर ग्राहक तुमच्याकडे ओढला जाणार आणि तो सतत तुमच्याकडनं भाजीपाला घेणार. बरोबर असंच होत आहे ना इथं?
हं.
हे अनुभव आज ह्या बच्छाव कुटुंबानं घेतलाय आणि ह्या प्लॉटमध्ये.
नाही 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 ना ना पण अशी आहे, जे आपलं आपण वर खत टाकतो त्याला आकार कमी येत, जे आपलं शेणखत टाकलं त्यांना गोड चुरटपणा येतात
हां बोला मामा. हां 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 शेणखत टाकल्यानंतर चव बदलते असं या अनुभवी मामांचं मत आहे आणि ते खरं आहे.
आणि असे
शेणखतानं चव बदलते, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, नरम जमीन राहते.
असे नरम भुसभुशीत राहतात.
याच्या जोडीला जे भूसुधारक गेलंय, जे विरजण आपलं गेलंय, त्यातले जे जीवाणू जमिनीमध्ये गेलेत त्या जीवाणूंनी शेणखताला लवकरात लवकर कुजवण्याचं काम केलंय, डिकम्पोजचं काम केलंय आणि जमीन आता मऊ भुसभुशीत झालेली आहे. तू मला तुषार सांग की ह्या जमिनीमध्ये भूसुधारक सोडल्यानंतर तण रानाचं प्रमाण काय वाटतंय तुला?
तण नाही,
नाही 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 तण नाही,
काय तुम्ही भांगलणी खुरपणी केले, काय झालं?
काहीच नाही केले अजून.
केले नाही,
लहान होता ना दादा तरी कोयप करेल.
एक महिनापासून काहीच केलं नाही.
केलेले एक महिना खुरपणी आलं नाही, तण येत नाही आहे, दिसतच
नाही
नाही, तण नाही, तण नाही,
नाही मग. ऐकलं का?
आवडा पाऊस पडला ना,
तण बी नाही एक फूट.
हां, तर आलं नाही, बरोबर.
पाऊस पडला तरी पण नाही तण आलं.
ऐकताय शेतकरी मित्रांनो, आज माझा प्रत्येक कष्टकरी जे सांगतोय तोच हा माझा तरुण शेतकरी मित्र सांगतोय. भूसुधारक जमिनीमध्ये गेल्यानंतर तण रान गवत येण्याचं प्रमाण ना की बराबर. एका महिन्यापूर्वी त्यांनी भांगलणी खुरपणी केली होती,
हो.
हं.
आता ते भांगलणी खुरपणी करत नाहीयेत. का माहिती आहे?
नाही,
कारण तणच नाही आहे. बरोबर आहे ना?
तणच नाही. आणि जे जे मुळी कधी तुटली ते त्या मुळीचा म्हणजे जो पाडलीमध्ये जो आकार घेतात ना तो आकार म्हणजे झाडाला भेटतात नाही.
हां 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 झाडाला भेटतात, बरोबर.
जमिनीमध्ये मी आता बघतोय आज सगळं दाट आहे प्लॉट, आज कुठेही तण नाही आहे. भूसुधारक काम करतंय आणि भूसुधारक शेतकऱ्याचा फायदा करून देतंय. जमीन सेंद्रिय कर्ब वाढतो, तणाचं प्रमाण अत्यल्प होतं. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे आज सगळी पिकं तजेलदार आहेत, सुंदर आहेत, हिरवीगार आहेत आणि निरोगी आहेत. आज या सशक्त झाडापासून तयार होणारी वांगी आज ह्या गावची लोकं खातायत आणि सर्व गावातील लोकांच्या आरोग्यासाठी हा माझा शेतकरी मित्र काम करतोय. आपण त्याला शुभेच्छा देऊया. मला असं सांगायचं तुषार तुला की याच्या पुढे तू रसायन वापरू नकोस, कारण तुला कळाले की रसायनाशिवाय सुद्धा शेती करता येते.
हो.
ते तू प्रॅक्टिकली तू केलंस आणि नुकसान होतंय का?
नाही
नाही, कमी पैशामध्ये जास्ती काम झालं.
नाही. नुकसान ऐकलं तुम्ही, कमी पैशामध्ये जास्ती काम झालं. आज हा अत्यंत तरुण शेतकऱ्यांना हे शिकलाय, हे अनुभव घेतलाय. तुम्ही सुद्धा मित्रांनो ह्या माझ्या तुषार बच्छावकडून तुम्ही प्रेरणा घ्या. त्यानं काय केलं हे नीट ऐकलं असेलच तुम्ही. पुन्हा एकदा व्हिडिओ बघा हा. आणि हा शेतकऱ्यांना अत्यंत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढलंय, चांगले पैसे मिळवलेत. हा मामा,
आणि काय आणि काहीतरी गाई पायाला पाहिजे ते शेणखत आपले या क्षेत्रामा काम पडावे.
मा मी जे सांगतोय तेच मा आजोबा सांगतायत.
म्हणजे
गाय पाळली पाहिजे शेतामध्ये, गाय एक देशी गाय असायला हवी.
असे नाही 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 स स गाई आहेत आमच्या आमच्या ते त्या भावालाच माहीत आहे.
सहा गायी आहेत त्यांच्या, त्यातलं शेणखत ते वापरत आहेत. त्याला माहिती आहे.
हा नाही नाही सा सहा गाई आहेत म्हणजे जे खण ते असे आहे हवा उक्त आपण उक्त वार करतात.
ओके ओके ओके. हां हां हां
वारवाला काय म्हणतात की भाऊ तो वार कसं सोडत मातीत काय उगलेलं जावं बरं का.
उगलेलं नाही, बरं.
मग त्या मग आपला आपला तुपा म्हणजे दूध दूध काढायचं, दूध काढून दही मुराचं आणि दही मुरून तूप सातशे रुपये किलो विकायचं.
पाव हां हां सात सातशे रुपये किलो विकायचं.
म्हणजे आपण म्हणजे जे शेण आहे खत्र ते टाकायचं इथं शेतात, सगळा उपयोग होता का हो नाना?
हां हां इथं टाकाय सगळ्या सगळा उपयोग होतो सगळं. आज मामांनी सांगितलं की देशी गाय पाळली पाहिजे. देशी गाय पाळल्यानंतर त्याचं दूध, दुधापासून ताक दही होतं, दह्यापासून आपण लोणी तयार करतो, त्याचं तूप सातशे रुपये किलोने विकायचं. त्या गायीपासून तयार झालेलं शेण तुमच्या शेता शेतामध्ये वापरायचं. गायी जे विविध प्रकारचे जे उपयोग आहेत ते हा अनुभवी शेतकरी सांगतोय. आम्ही वारंवार तुम्हाला आवाहन केलंय, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये देशी गाय, भारतीय वंशाची देशी गाय असली पाहिजे. ती तुमच्या शेतीसाठी पूरक आहे. भारताची शेती व्यवस्था ही गो आधारित होती आणि आता माझे सगळे हे शेतकरी पुन्हा एकदा त्याच मार्गावर निघालेत, सुखाकडे, समृद्धीकडे, आणि अतिशय आनंदाने ते शेती करतायत. तुषार, तू याच्या पुढं पुन्हा रसायन वापरणार की काय? तुझ्या डोक्यात काय?
रासायनिक वापरायचं नाही.
वापरायचं नाही नक्की?
हो
नक्की.
प्रॉमिस?
हो हो.
खरोखर नक्की वापरणार नाहीस ना?
नाही.
आज हा शेतकरी तयार झाला, आता तू पुन्हा रसायन वापरणार नाही. याच्या पुढे तो नैसर्गिक शेती करेल आणि आपल्या समाजातील आणि आपल्या देशातील लोकांचं आरोग्य जपण्याचं काम हा खंदा शेतकरी करणार आहे,
आता दोनच किलो भेंडी लावायचे आबा, पण स सौट आले खत टाकले नाही टाकाय घे, पाईप टाकाय का नळ्या आसराय घ्या.
शेणखत टाकणार आहे. हां, यात्राला घेतलंय.
हां म्हणजे.
ही ही लोक आता संपूर्ण निसर्गाच्या मागं लागली, कारण निसर्गाचा चमत्कार, त्याचा अनुभव या लोकांनी घेतला. आपण या बच्चा कुटुंबांना शुभेच्छा देऊया.
आणि आज हे आजोबा आहेत तुषारचे आणि हा तुषार तरुण मुलगा आहे. या सगळ्यांचे आरोग्य चांगलं राहावं असं मी दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या मिशन ऑर्गॅनिक परिवारातर्फे यां यांना यांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद. Thank you.